नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं सर्वांचं मी मनापासून आपल्या Chota Pudhari Big Boss fame YouTube channel मध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज एक मार्च, तुम्हाला सर्वांना एक आनंदाची बातमी द्यायची आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे तुम्ही सगळेजण अं, सूरज भाऊंचा झापूक झुपूक cinema चालू झाल्यापासून विचारायचे, घनश्याम दादा तुम्ही सिनेमात काम करताय का नाही, घनश्याम दादा तुम्ही काम करतायत का नाही. तर आज खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेचं स्वप्न साकार करण्यासाठीच आम्ही आज साताऱ्याला चाललेलो आहे आणि आमच्या सूरज भाऊंच्या सिनेमाचे झापूक झुपूक या सिनेमाचं शूटिंग आहे. तर आम्ही सगळेजण साताऱ्याला चाललोय. हे आमचे बंधू दा, दादा गाडी चालवत आहेत, हे आमच्या गावातले दुसरे बंधू ते सुद्धा आलेले आहेत आणि आमचा एकंदरीत मस्त असा प्रवास चालू आहे. आणि चला तर मग आणखीन गमती जमती आपण तुमच्या बरोबर शेअर करणार आहोत. आणि गाणं सुद्धा चांगले आणि झापूक सिने झापूक झुपूक cinema तुम्ही तर बघतानाच नाद व्हा, पंचवीस एप्रिलला येतोय आणि आता मस्तपैकी आम्ही ट्रॅव्हलिंग करतोय. तर चला मग आनंद घेऊया ट्रॅव्हलिंगचा सुद्धा. हे पहा, अरे हे बघितलं का कसं, हे बघितलं का चुरून चुरून फोटोशूट चालू आहे, मला घेत नाही त्यांच्यात.
तुला युट्यूब साठी पाहिजे नाही सगळं, तुला युट्यूब पैसा आहे ना?
हा वेगळं चालतंय, युट्यूब साठी नाही, आठवण म्हणून पाहिजे, आठवण म्हणून पाहिजे.
खरं सांगायचं, खरं सांगायचं, खरं सांगायचं, युट्यूब साठी पाहिजे ना, युट्यूब साठी पाहिजे ना.
मी युट्यूबला नाही टाकत. नाही नाही युट्यूब साठी नाही पाहिजे, नाही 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 युट्यूब साठी नाही रे बाबा, आठवण म्हणून पाहिजे रे.
पैसा पैसा जिथं जाईल तिथं पैसा त्याला फक्त.
नको टाकू ना, नाही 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 पाहिजे पाहिजे नाही
जिथं जाईल तिथं.
जर टाकणारच नाही तर विचारलं कशाला नको टाकू ना म्हणून.
नाही नाही.
अरे
बघितलं का कसला कडू आहे भाऊ माझा.
त्यांना हात जोडले बाबा.
नमस्कार मित्रांनो, खाली गाण्याची लगबग चालू आहे आणि वरती माझा मेकअप चालू आहे. आणि हा ड्रेस कॉस्ट्युम म्हणजे आमचं झापूक झुपूक cinema तर गाणं जे येतंय त्यासाठी हा कॉस्ट्युम वगैरे दादांचा मेकअप चालू आहे. खूप छान मेकअप करतायत दादा आणि तयार होतोय. आणि नक्कीच सगळेजण म्हणायचे घनश्याम तुमचं झापूक झुपूक सिनेमामध्ये काम आहे का नाही, काम आहे का नाही. तर आता तुम्हाला पाहायला मिळेल आमचं काम आहे का नाही. दादा चांगलं करा मेकअप.
नक्की नक्की.
हां चला तर बाय.